त्यासोबत संतोष देशमुख यांच्या पत्नी आहेत, ज्या की मसाजोग गावच्या सरपंच आहेत. कंपाळाचं कुंकू पुसलंय, मारेकऱ्यांनी क्रूर असा निर्घृण असा खून केलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना आणली, मात्र खरोखरच लाडक्या बहिणींना न्याय मिळतोय का, याच्यावरती देखील स्टेटमेंट मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे, निवेदन केलेलं आहे. या निवेदनावरती त्यांना काय वाटतं मी विचारणार आहे. काय सांगाल, आज 12 दिवस पूर्ण होत आहेत, काय प्रतिक्रिया? कारण भावनिक क्षण आहे, विचारायला नाही पाहिजे पण प्रतिक्रिया गेली पाहिजे समोर.
तात्काळ आरोपी पकडणे आणि त्यांना शिक्षा देणे एवढीच.
काय मागणी असणार आहे? आणखी 3 आरोपी अटक नाही आहेत, फरार आहेत.
लवकरात लवकर त्यांचे पकडून आणावे. काय हो त्यांना शब्द
तुम्ही आजच्या या निवेदनावरती समाधानी आहेत का?
नाही. इतका वेळ का म्हणून लागतंय? 12 दिवस गेले, त्यांनी एवढं काम 3 तासात केलं ना, आपल्याला इतका वेळ का म्हणून लागतंय? पटकन 12 दिवस झाले तरी पण का म्हणा शासन काहीच करत नाही. लवकरात लवकर त्यांचं काहीतरी केलं पाहिजे.
नक्कीच भावनिक क्षण आहे कुटुंबासाठी. करता पुरुष गेलेला आहे घरातला. माझ्यासोबत जी काही त्यांची दिदी आहे, मुलगी आहे, शिक्षण घेते लातूर येथे. काय सांगाल, आज 12 दिवस झाले पप्पांना जाऊन, आज मुख्यमंत्र्यांनी तुमच्या या घटनेवरती निवेदन केलेलं आहे की लवकरात लवकर मारेकऱ्यांना शिक्षा तर होईलच, मात्र जे काही खंडणीतले आरोपी असतील किंवा मग आणखी काही आरोपी असतील, इथले पोलीस असतील, त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करून तुम्हाला न्याय मिळवून देण्यात येईल, निवेदन केलेलं आहे. तुझी काय मागणी आहे, तू समाधानी आहे का याच्यावरती?
नाही, त्यांना तर जसे वडिलांचे हाल झाले तसे त्यांचे आम्हाला हाल पाहिजेत. आणि त्यांना लवकरात लवकर 12 दिवस झाले आणखीन 4च आरोपी पकडले, ते 3 राहिले, त्यांना पण लवकर पकडावं आणि त्यांचे तसेच हाल करावे.
दुसरी बाब म्हटलं तर तुमच्या कुटुंबाने एक आर्थिक मदत केलेली 10 लाख रुपयांची, त्याच्यावरती काय सांगेल? आणि दुसरी नवीन मागणी काय असणार तुमची आणखी?
दुसरी मागणी तर आता शक्यतो तर काय नाही, पण त्यांना तर जसं माझ्या वडिलांचे हाल झाले तसे त्यांचे हाल करायला पाहिजेत आणि ते लवकरात लवकर. 12 दिवस झाले आणखीन 4च, त्याच्या नंतर त्यांचं काहीच नाही, फक्त 4च आरोपी, 3ला पण तुम्ही लवकर पकडा आणि बाकीची कारवाई चालू करा लवकरात लवकर.
तुझं शिक्षण काय चालू आहे, कुठे शिकतेस, काय शिकतेस?
मी सध्या नीटची तयारी करते लातूरमध्ये.
तुझी काय मागणी असणार आहे मुख्यमंत्र्यांकडे? कारण लाडकी बहीण आणली, लाडक्या भाषेला देखील संरक्षण मिळालं पाहिजे.
संरक्षण हवंय आणि आरोप्यांना लवकरात लवकर, जेवढं लवकर होईल तेवढं लवकरात लवकर त्यांना अटक करा.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे निवेदन केलं त्यांच्यावरती तुमचा परिवार सहमत आहे का किंवा समाधानी आहे का काय?
फक्त तुम्ही आरोप्यांना अटक करा, दुसरं काही नको.
नक्कीच हे होतं संपूर्ण कुटुंबीय. आज भावनिक क्षण आहे, डोळ्यामधनं अश्रू निघतायत. आज पोटचा गोळा जाऊन आज 12 दिवस पूर्ण होत आहेत. एका महिलेचं कुंकू पुसल्या गेले, ह्या आरोपींना कठोरात कठोर शासन केलं पाहिजे अशी एकंदरीत मागणी आहे. मात्र तुम्ही आमच्या संतोष देशमुख यांना मारण्यासाठी अवघा 3 तास घातला, मात्र आम्हाला न्याय देण्यासाठी इतका वेळ का लागतोय असा देखील आक्रोश या ठिकाणी मांडलेला आहे. आणि याच्यावरती त्यांच्या पत्नी ज्या आहेत त्या समाधानी नसल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आणखी 3 आरोपींना का पोलीस शोधत नाहीत हे देखील त्यांनी इथे मांडलेलं आहे. लवकरात लवकर आरोपींना शोधण्यात यावं अशी देखील मागणी या ठिकाणी करण्यात.